SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
देशातील गरिबीला व्यवस्था जबाबदार, प्राध्यापक सुकुमार कांबळे. हंचिनाळ येथील व्याख्यानाला नागरिकांचा प्रतिसाद. सध्या देशात गरिबी असून त्या गरिबीला देशातील व्यवस्था जबाबदार आहे, असे मत प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी व्यक्त केले. ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त कर्नाटकातील हंचिनाळ, तालुका निपाणी येथे वैयक्तिक सम्राट ग्रुप आयोजित व्याख्यानामध्ये आजच्या समाज व्यवस्थेतील समस्या व उपाय या विषयावर मार्गदर्शन करत होते. पुढे बोलताना ते म्हणाले, देशात सर्वच ठिकाणी आंबेडकर जयंती साजरी होते, पण त्यांच्या विचाराने आपण राहतो का हे पाहणे महत्त्वाचे आहे. बहुजनातील अनेक जाती या देशातील खरे मालक आहेत. पूर्वी दलित समाजाला गावबंदी, रोटीबंदी, बेटीबंदी ही व्यवस्था होती. हे विदारक चित्र बाबासाहेबांनी पाहून समाजात क्रांती केली. सुखाचा शोध घेण्यासाठी भगवान गौतम बुद्धांनी राज्याचा त्याग केला. जन्म तिथे मृत्यू अटळ आहे. लहान मुलांच्यावर चांगले संस्कार झाले पाहिजेत, असे तथागत गौतम बुद्ध यांनी सांगितले, असे मनोगत प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी उपस्थित जनसमुदायासमोर व्यक्त केले. तत्पूर्वी प्रारंभी तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन प्राध्यापक सुकुमार कांबळे यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संयोजकांच्या वतीने प्राध्यापक कांबळे यांचा यथोचित असा सत्कार करण्यात आला. तसेच कोगनोळी मातंग समाजाच्या वतीने देखील अमर दाभाडे व सहकाऱ्यांनी या ठिकाणी प्राध्यापक कांबळे यांचा सत्कार केला. व्यासपीठावरील उपस्थित असणारे इतर मान्यवरांचा देखील संयोजकांच्या वतीने गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी स्वागत व प्रास्ताविक बबलू कांबळे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक कांबळे यांनी केले. यावेळी व्यासपीठावर जगदीश हेगडे, नवनाथ शिंगे, डॉक्टर कुमार कांबळे, डॉक्टर सदानंद कांबळे, योगेश दाभाडे उपस्थित होते. सदर व्याख्यान कार्यक्रमाला येथील बहुजन समाजातील शेकडो नागरिकांनी गर्दी केली होती. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वैयक्तिक सम्राट ग्रुपमधील साजन घस्ते, जीवन कांबळे, किशोर कांबळे, राहुल घस्ते, जीवन माळी, प्रतीक कांबळे, सुशांत लोहार, सिद्धार्थ जिरगे, वैभव कांबळे आदी पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
व्यवस्था, जाती व्यवस्था, विषमतेची व्यवस्था, माणसाला माणूस पण नाकारणारी व्यवस्था या देशामध्ये जर पहिल्यांदा कोणी उद्ध्वस्त करून समता प्रस्थापित केली असेल, त्याचं नाव आहे भगवान गौतम बुद्ध.
बुद्धानं हे पहिल्यांदा दुरुस्त केलं, उद्ध्वस्त केलं. पण बुद्ध म्हटलं की जा मारोड्यात म्हणतात ते. बुद्ध जा मारोड्यात. महार म्हणजे बुद्ध आणि बुद्ध म्हणजे महार ही संकल्पना रूढ झाल्यामुळे इतर जाती बुद्धात येईना झाल्या त्या. हे ठरवून खोडसाळ प्रचार केलाय, खोडसाळ. बुद्ध म्हणजे महार नव्हते. ह्या देशामध्ये शुद्धोधनाचा राजा होऊन गेला, त्या राजाच्या पोटी जन्मलेला अपत्य, त्याचं नाव होतं सिद्धार्थ गौतम, तो क्षत्रिय होता.